आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी आजपासून जत्रोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते भाविक भक्तगण दाखल झालेले आहेत. या ठिकाणी कुणकेश्वर चरणी जे आहे ते भाविक दर्शनासाठी येत आहेत. मोठ्या संख्येने जे आहे ते भाविक या ठिकाणी आलेले आहेत. ठिकठिकाणच्या गावातून, महाराष्ट्रातील इतर ठिकाणी, देशी विदेशी देखील भाविक या ठिकाणी जत्रोत्सवात येऊन या ठिकाणी श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेण्यासाठी येत आहेत.
मी आज सध्या मुंबईवरून आलो, भाईंदरवरून. राहतो तळेबाजार. मी दरवर्षी या दर्शनासाठी येतो. हे काय जागृत देवस्थान आहे, त्या कारणाने. एकदम मस्त निसर्ग सौंदर्य कोकण असं आपल्याला प्राचीन मंदिर आहे ना शंकराचं. काय नाही, बरं वाटतं तेव्हा दर्शन लाईन लावून दर्शन घेतलेलं बरं ना. व्ही I P देखला आमचं आता देईल दर्शन.
आता तुम्ही कोण कोण आलाय इथे?
म्हणजे फॅमिली आहे आपली, मुंबईवरून गाडी घेऊन आलो आम्ही.
रात्री या ठिकाणी अ, आपले जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन अ, त्यांनी प्रथम पूजेचा मान घेतला. सुप्रिया ढोलमिसे यांनी आज अ, प्रथम पूजेचा मान घेतला. त्याचबरोबर या ठिकाणी अ, दीपकभाई केसरकर या ठिकाणी आले होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, आज- अजून देखील अ, मान्यवर देखील या ठिकाणी पूजेसाठी येणार आहेत. कोकणसाद लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड.